Ambernath पश्चिमेला जांभूळ रोडवर ट्रक आणि दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात मंगेश वाघे या तीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी दुपारी जांभूळ जलशुद्धीकरण केंद्र कामगार वसाहतीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ही दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जांभूळ येथे राहणारा मंगेश वाघे हा तरुण आपल्या दुचाकी वाहनात पेट्रोल भरून घरी परतत असताना समोरून आलेल्या ट्रकच्या चाकाखाली सापडला. अपघात इतका भीषण होता की मंगेशचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. या अपघाताचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान यामुळे मासेमारी करून उदरनिर्वाह करणाऱ्या वाघे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
मंगेश राम वाघे.
काय झालं होतं?
तो सकाळी काय पेट्रोल टाकासाठी गाडी चालली होती त्याची इकडून आणि या गाडी खाली गेलाय तो. म्हणजे गाडीवाल्याची चुकी आहे, पण ते लोक बोलतात का त्यांनी दारू वगैरे पिली, तर तो तो बेवडा नाहीये, चांगला मुलगा आहे, त्याची चौकशी करा तुम्ही. आमच्या मागणं एवढंच आहे का ती त्याला शिक्षा व्हावी ना.
डायरेक्ट डोक्यावरनं गाडी गेले, जा- जागेवरतीच आमचा माणूस ऑफ झालाय. तर तुम्ही बघा आता काय करायचं. एक तर ड्रायव्हर आमच्या समोर आणून द्या, नाही तर आम्ही गाडी सोडणार नाही. ते सांगतो, जर ड्रायव्हरची चुकी नसती तर पाला नसता. ड्रायव्हरची चुकी आहे म्हणून तो इथनं पालाला. मंगेश वाघे नाव आहे त्याचा आणि माझ्या पप्पाच्या भावाचा पोरगा येतो. आणि लोक बोलतात की तो दारू वगैरे पिऊन होता, पण तो दारू वगैरे पित नाही, काहीच नाही. तो संध्या संध्याकाळ सकाळ नदीवरतीच असतो चोवीस तास. बस मासेमारीचा काम असतो आमचा.
मासेमारीचं काम करतो.
तर मागणी आमची एवढी, एक तर ड्रायव्हरला शिक्षा व्हावी बस, दुसरा काही नाही.